News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
लग्नाच्या आमिषानं महिलेवर अत्याचार करणाऱ्या आरोपीला बारा तासात ठोकल्या बेड्या. कौटुंबिक वादामुळे दहा वर्षापासून माहेरी राहत असलेल्या महिलेला लग्नाचा आमिष दाखवून तिला लॉजवर नेऊन वारंवार बलात्कार केल्याची घटना घडली आहे. या अत्याचारातून ती गर्भवती राहिल्यानंतर तिचा गर्भपात करण्यात आला. या प्रकरणी लोणी काळभोर पोलिसांनी आरोपीस अवघ्या बारा तासाच्या आत बेड्या ठोकल्यात. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणी एका तीस वर्षीय विवाहितेनं दिलेल्या फिर्यादीवरून तानाजी प्रल्हाद जाधव, राहणार चौधरी माथा, गिरमे वस्ती, उरळी कांचन, तालुका हवेली, जिल्हा पुणे याला अटक करण्यात आली आहे. सदर प्रकार हा सन दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीस या चार वर्षाच्या कालावधीत घडलाय. फिर्यादी महिलेचं पतीसोबत कौटुंबिक वाद सुरू आहे, त्यामुळे त्या गेले दहा वर्षापासून माहेरी आई वडिलांसोबत लोणी काळभोर परिसरात राहतात. माहेरी त्या एकट्या असताना जाधव हा काही कामानिमित्त घरी आला. त्यानं काम असल्याचं सांगून सदर महिलेचा मोबाईल नंबर घेतला. त्यानंतर कामानिमित्तानं दोघांचं फोनवरून बोलणं होत होतं. यामधून दोघांमध्ये मैत्री निर्माण झाली. त्यानंतर जाधव फिर्यादीस तू मला खूप आवडतेस, मी तुझ्यासोबत लग्न करतो, तू तुझ्या नवऱ्याला घटस्फोट दे, तुला आयुष्यभर साथ देतो असं म्हटल्यामुळं तिचा त्याच्यावर फिर्यादी विश्वास बसला. त्यानंतर तानाजी जाधव यानं तिला भेटायचं आहे असं सांगून तिला थेऊरफाटा येथील पुलाखाली असलेल्या लॉजवर बोलावून घेतलं व लग्नाचं आमिष दाखवून तिच्यासोबत जबरदस्तीनं शारीरिक संबंध प्रस्थापित केले. त्यानंतर ही घटना थेऊर फाटा व कवडी पाट टोल नाक्याजवळील लॉजवर वेळोवेळी घडली. त्यामुळे पीडिता या गर्भवती राहिल्या होत्या. तेव्हा आरोपीनं गोळ्या खायला घालून जबरदस्तीनं गर्भपात केला. त्यानंतर तिनं लग्न करण्याचा तगादा लावला. तेव्हा त्यानं लग्न करण्यास नकार देऊन तुला काय करायचंय ते कर, मी लग्न करणार नाही असं म्हणून तिला शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच पीडितेनं लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. तानाजी जाधव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल होताच लोणी काळभोर पोलिसांनी आरोपीला बारा तासाच्या आत अटक केली आहे. ही कामगिरी लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दीपरत्न बिराजदार व त्यांच्या सहकार्यानं केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.